काही दिवसांपूर्वी पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवादी हल्ला करून अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पहलगाममध्ये झालेल्या या हल्ल्याबाबत संपूर्ण देशातून रोष व्यक्त करण्यात येतोय. तसंच भारतानं देखील पाकिस्तान विरोधात आक्रमक भूमिका घेतलेली आहे. आता याच विषयाला धरून अहिंसा हा आमचा स्वधर्म आहे, मात्र दहशतवाद्यांना धडा शिकवणं हा देखील आमचा धर्म आहे, अशा शब्दात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अध्यक्ष mohan bhagwat यांनी पहलगाम हल्ल्यावरती निषेध व्यक्त केलेला आहे. आम्ही आमच्या शेजारील देशाचं नुकसान नाही करत, पण ते चुकीच्या दिशेनं जात असतील तर प्रजेचं रक्षण करणं हे राजाचं कर्तव्य आहे. राजा आपलं कर्तव्य बजावणार असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे mohan bhagwat म्हणाले. तर दुसरीकडे पाकिस्तान जगाच्या नकाशावरून कायमचा नष्ट करावा अशी आक्रमक भूमिका सुद्धा जनतेकडून व्यक्त केली जाते. पाकिस्तानच्या दहशतवादी कृत्यावरती उपाय म्हणून पाकिस्तानचे राज्यकर्ते तसेच त्यांच्या सैन्याला धडा शिकवणं गरजेचं आहे. यासह पाकिस्तानचे तीन तुकडे होणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे, जेणेकरून पाकिस्तानची युद्ध करण्याची क्षमता कमी होईल आणि आपल्यावरती होणारे हल्ले थांबतील असं सुद्धा तज्ज्ञ सांगताना दिसत आहेत. पण खरंच पाकिस्तानचे तुकडे होऊ शकतात काय, तिथली अंतर्गत परिस्थिती काय आहे, हे सर्व आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. दोन हजार बावीस मध्ये इम्रान खान यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान असताना त्यांच्या देशातील अराजकता पाहून योग्य निर्णय योग्य वेळेत न घेतला गेल्यास देशाचं विभाजन होण्याची शक्यता वर्तवली होती आणि तेव्हापासूनच पाकिस्तानचे तुकडे होऊ शकतात या चर्चेने जोर धरलेला होता. आता बघा, पाकिस्तान या देशामध्ये गृहयुद्ध सुरू आहे. अकरा मार्च रोजी क्वेट्टावरून पेशावरला जाणाऱ्या तिथल्या रेल्वे एक्सप्रेसचं, जाफर एक्सप्रेसचं बलूच बंडखोरांनी केलेलं अपहरण हे त्याचं ताजं उदाहरण आहे. पाकिस्तानात सध्या अंतर्गत यादवी आणि असंतोषाची परिस्थिती आहे आणि दहशतवादाला अगदी पोषक अशी परिस्थिती पाकिस्तानमध्ये निर्माण झालेली आहे. एका बाजूला अफगाणिस्तान सीमेवरती तालिबानसोबत संघर्ष सुरू आहे, दुसरीकडे khyber pakhtunkhwa, बलुचिस्तान या प्रांताच्या स्वातंत्र्यासाठी लढा सुरू आहे आणि त्याच्यातून पाकिस्तानी सैन्यावरती मोठ्या प्रमाणात हल्ले होताना दिसतात. पाकिस्तानमध्ये बॉम्बस्फोट मोठ्या प्रमाणात होताना दिसतात. बॉम्बस्फोट तर अगदी नेहमीचेच झालेले आहेत आणि पाकिस्तानचे तुकडे झाल्यास ते असतील बलुचिस्तान, सिंध आणि khyber pakhtunkhwa या भागाचे. पाकिस्तानच्या निर्मितीपासूनच पाकिस्तानमध्ये रिजनल, वांशिक आणि भाषेवरून संघर्ष होत आलेले आहेत. भाषा या मुद्द्यावरून असाच संघर्ष पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तानमध्ये झालेला होता आणि मग एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पूर्व पाकिस्तान हा पाकिस्तानपासून वेगळा होऊन बांगलादेशची निर्मिती झालेलं आपल्याला माहिती आहे. बलुचिस्तानमधील नागरिकांना कायमच त्यांचं शोषण होतंय असं वाटत आलेलं आहे आणि त्यांच्यावरती पाकिस्तानच्या सरकारचं लक्ष नाही असं वाटत आलेलं आहे. सिंध प्रांताचे स्वतःचे काही आर्थिक विषयासंदर्भातले मुद्दे आहेत, त्यांची स्वतःची अशी एक वेगळी आयडेंटिटी आहे आणि खैबर पश्तून यांची अफगाणिस्तानसोबत जवळीक आहे आणि त्यांचा मूळ वंश सुद्धा अफगाणिस्तानाबरोबर रिलेट करणार आहे. उद्या जाऊन पाकिस्तानचे कोणत्याही क्षणी तुकडे होऊ शकतात आणि विभाजन होऊ शकतं असं म्हणण्यामागं काही महत्त्वाची कारणं आहेत.
पहिलं कारण आहे वांशिक संघर्षाचं. म्हणजे बघा, पाकिस्तानची निर्मिती जरी इस्लामी राष्ट्र, मुस्लिमांसाठीचं राष्ट्र किंवा इस्लामिक आयडेंटिटी म्हणून झालेली असली तरी सुद्धा त्या ठिकाणी पंजाबी वेगळे आहेत, बलोच वेगळे आहेत आणि सिंधी वेगळे आहेत. पश्तून हे अजून वेगळे आहेत आणि मोजाहीर हा सुद्धा एक तिथला वेगळा भाग आहे. प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या ठिकाणी स्ट्रॉंग आहे. आजपर्यंतच्या जगाचा इतिहास जर का आपण पाहिला तर आपल्याला हे लक्षात येईल की धार्मिक आयडेंटिटीपेक्षा वांशिक आयडेंटिटी लोकांना कायमच जवळची वाटत आलेली आहे आणि पाकिस्तान सुद्धा याला अपवाद नाही. दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे मिलिटरीकडून होत असलेला अत्याचार. पाकिस्तानमधील मिलिटरी भारतासाठी जितकी त्रासदायक आहे त्याच्याहून जास्त त्रासदायक ती पाकिस्तानमधील जनतेसाठी आहे आणि ते प्रत्येक वेळेस सिद्ध सुद्धा झालेले आहे. बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानने हेवी मिलिटरायझेशन केलेलं आहे. बलुचिस्तानमधील अनेक तरुणांना तेथील मिलिटरीने एकतर मारून टाकलेलं आहे किंवा गायब तरी केलेलं आहे. तिसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे इकॉनॉमिक इनइक्वॅलिटी. पंजाब जो आहे प्रांत पाकिस्तानमधला, या पंजाब प्रांताला पाकिस्तानमधील सर्वाधिक शेअर जो आहे तो दिला जातो किंवा त्यांच्याकडून तो शेअर हिसकावून घेतला जातो असं म्हणलं तरी सुद्धा चालेल. मग तो रिसोर्सेसच्या बाबतीत असेल किंवा डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये असेल. बलुचिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नैसर्गिक वायूचे स्रोत आहेत, तिथे नैसर्गिक साधन संपत्ती मोठ्या प्रमाणात आहे, तरी सुद्धा हा भाग पाकिस्तानमधला सर्वाधिक दारिद्र्य रेषेखाली असलेल्या लोकांचा आहे. सिंध किंवा त्या ठिकाणचे सिंधी जे आहेत यांना कायमच असं वाटत आलेलं आहे की आपल्या इथं जी काही आर्थिक सुबत्ता आहे, त्या त्याच्यात कराची या भागामध्ये जे सुबत्ता आहे त्याचा त्यांना फायदा न होता जे बाहेरून आलेले आहेत, उदाहरणार्थ मुहाजिर्स जे आहेत त्यांना त्याचा जास्त फायदा झालेला आहे. आणि जर का आपण बघितलं पाकिस्तानमधली एकूण तिथली गव्हर्नमेंट जर का आपण बघितली, त्यातल्या त्यात तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्था जर का बघितल्या तर त्यांचा तिथे कोणत्याही पद्धतीने वचक नाही, प्रशासनावरती त्यांची हुकूमत सुद्धा नाही, हे वारंवार स्पष्ट झालेलं आहे. फक्त पंजाब प्रांतातील पाकिस्तानमधील नागरिकांना असं वाटतं की पाकिस्तानचं विभाजन होऊ नये. आता हा भाग आणि या भागातील जनता ही पाकिस्तानमधील सर्वाधिक पॉवरफुल आहे. पाकिस्तानमधील पॉलिटिक्स, मिलिटरी आणि इकॉनॉमी याच्यावरती याच भागातील नागरिकांचं, याच भागाचं वर्चस्व आहे. आता हे सगळे तिन्ही प्रांत जे आहेत जे पाकिस्तानपासून वेगळे होऊ इच्छितात त्यांच्याविषयी सेपरेट सेपरेट सांगतो. बलुचिस्तान प्रांत हा पाकिस्तानमधील सर्वाधिक नैसर्गिक साधन संपत्तीने समृद्ध असा भाग आहे. इथे मोठ्या प्रमाणामध्ये नैसर्गिक वायू, सोनं, तांबं, कोळसा आणि इतर खनिजं सापडतात. पण विषय असा आहे की तेथील मूळ स्थानिक लोकांना या साधन संपत्तीचा काही फायदा होत नाही. उदाहरण जर का द्यायचं झालं तर बलुचिस्तानमधील नैसर्गिक वायू जो आहे याचा वापर करून कराचीमध्ये इलेक्ट्रिसिटी जनरेट केली जाते, तिथं पॉवर पोहोचवली जाते. लाहोर येथे जनतेला खुश करण्याचा प्रयत्न केला जातो, पण बलुचिस्तानमधील मोठ्या भागामध्ये अजून सुद्धा गॅस कनेक्शन देण्यात आलेले नाहीयेत. अगदी अशाच पद्धतीनं ग्वादार बंदर हा मोठा प्रोजेक्ट आहे बघा, तो सुद्धा बलुचिस्तान भागामध्येच येतो.
आता या प्रोजेक्टमधून बलुचिस्तानमधील नागरिकांना मदत होणं अपेक्षित आहे, पण त्याच्यातून सर्वाधिक फायदा होत आहे तो म्हणजे पंजाबी लोकांचा आणि ग्वादर पोर्ट ज्यांनी बनवलेला आहे त्या चिनी लोकांचा. अजून एक फार महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पाकिस्तानमधील संसदेमध्ये सुद्धा बलुचिस्तानची लोकसंख्या मोठी असूनही त्यांना अगदी कमी जागा देण्यात आलेल्या आहेत, त्यांचं प्रतिनिधित्व फार कमी आहे. बलुचिस्तानचा विकास करण्याच्या मुद्द्यावरती बलुचिस्तानमधील नेत्यांना विश्वासात न घेता इस्लामाबाद आणि रावळपिंडी इथून परस्पर निर्णय घेतले जातात. बलुचिस्तानमध्ये सगळ्यात मोठा विषय कोणता असेल तर तो आहे मिसिंग पर्सन क्रायसिसचा. ज्यांनी ज्यांनी बलुचिस्तानचा मुद्दा उचलून धरला अशा कार्यकर्त्यांना, अशा विद्यार्थ्यांना आणि सामान्य नागरिकांना पाकिस्तानच्या सिक्युरिटी फोर्सेसने डायरेक्ट गायब केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे जर का एखाद्या घरातून एखादी व्यक्ती गायब झाली तर संपूर्ण कुटुंबच पाकिस्तानच्या विरोधात, तिथल्या मिलिटरीच्या विरोधात उभं राहतं. बलुची लोकांची स्वतःची अशी एक वेगळी ओळख आहे, स्वतःची भाषा आहे, त्यांची जगण्याची पद्धत वेगळी आहे, संस्कृती वेगळी आहे, पण त्यांच्यावरती उर्दूची सक्ती केली जाते. बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानच्या इतर भागातून आणून नागरिकांना वसवलं जाते आणि या मुद्द्यामुळे त्यांच्यामध्ये पाकिस्तानपासून वेगळं होण्याची भावना आहे. बलुची लोकांची अशी सुद्धा भावना आहे की we are treated like a colony inside Pakistan. बलुचिस्तानची मागणी जितकी प्रभावी आहे तितकी मागणी सिंधू देशाची निश्चितपणे नाही, पण मागणी आहे हे निश्चित. आता ही मागणी आहे परंपरा, इतिहास, राजकीय, सांस्कृतिक या मुद्द्यांमुळे. ब्रिटिशांच्या काळामध्ये सिंध प्रांत हा बॉम्बे प्रेसिडेन्सीचा भाग होता. एकोणीसशे छत्तीस मध्ये हा सेपरेट प्रोव्हिन्स झाला. पाकिस्तानची निर्मिती झाल्यानंतर हा प्रांत स्वतःच्या इच्छेने पाकिस्तानमध्ये सामील झालेला आहे. यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं होतं की सिंधी मुस्लिम नेते यांना स्वतंत्र मुस्लिम राष्ट्र याची भूल पडलेली होती, त्याचं त्यांना आकर्षण होतं आणि त्यांनी या मुस्लिम लीगच्या स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राच्या मागणीला पाठिंबा सुद्धा दिला होता आणि ते त्या इच्छेमुळेच पाकिस्तानमध्ये गेलेले आहेत. या आता फाळणीच्या वेळेस मोठ्या प्रमाणामध्ये मोहाजीर या सिंध प्रांतामध्ये गेले. आता मोहाजीर म्हणजे काय, तर उर्दू बोलू शकणारे मुस्लिम, उर्दू स्पीकिंग मुस्लिम जे आहेत त्यांना मोहाजीर असं म्हटलं जातं. आता हे सिंध प्रांतातील कराची आणि हैदराबाद या भागामध्ये जाऊन स्थिरावले आणि या भागाचा राजकीय बॅलन्स त्यांनी स्वतःकडे वळवलेला आहे. सिंध प्रांतामध्ये जे सिंधी बहुसंख्येने होते तेच आता या ठिकाणी अल्पसंख्याक झालेले आहेत. शिक्षण, प्रशासन, व्यापार या सगळ्याच ठिकाणी त्यांची कुचंबना होत शेवटी त्यांनी स्वतंत्र देशाची मागणी सुरू केलेली आहे. सिंधी लोकांची स्वतःची वेगळी भाषा आहे, स्वतःची स्क्रिप्ट आहे, स्वतःचं लिटरेचर आहे, स्वतःची त्यांची सुफी परंपरा आहे. पण पाकिस्तानची निर्मिती झाल्यापासून उर्दू भाषा त्यांच्यावरती लादली गेल्याचा त्यांच्यामध्ये राग आहे.
उर्दूआयझेशन असं म्हणतात ते या सर्व गोष्टींना. सिंध हा भाग आर्थिकदृष्ट्या संपन्न आहे. या भागातील कराची हे पाकिस्तानचं फायनान्शियल इंजिन आहे. पाकिस्तानच्या कर उत्पन्नामध्ये या भागाचा मोठा वाटा आहे. पण आपल्या इथल्या रिसोर्सेसचा सर्वाधिक वापर पंजाबच्या विकासासाठी केला जातोय असं इथल्या जनतेला वाटतं आणि म्हणून त्यांच्यामध्ये अन्याय झाल्याची भावना आहे. राजकीयदृष्ट्या जर का बोलायचं झालं तर याच भागातून जुल्फिकार अली भुट्टो आले होते, बेनझीर भुट्टो आलेल्या होत्या, ते निवडून आले होते. पण त्यांनी पाकिस्तानमधील पंजाबी लोकांच्या वर्चस्वाला आव्हान दिलं, त्याच्यामुळे त्यांना शिक्षा दिली गेली आणि मारलं गेलं, अशी तिथल्या जनतेची भावना आहे. स्वतंत्र सिंधू देशाची मागणी ही एकोणीसशे सत्तर पासूनची आहे, म्हणजे नवी मागणी आहे का तर नाही, एकोणीसशे सत्तर पासूनची ही मागणी आहे. आता तिसरा प्रांत ज्याला पाकिस्तानपासून वेगळं व्हायचं आहे तो म्हणजे खैबर पख्तूनख्वा किंवा खैबर पश्तून. आता खान अब्दुल गफार खान हे नाव आपण ऐकलेलं आहे, बचा खान असं सुद्धा त्यांना म्हटलं जायचं. यांनी पाकिस्तानच्या निर्मितीलाच मुळामध्ये विरोध केलेला होता. त्यांची खुदाई खिदमतगार ही स्वतंत्र चळवळ सुद्धा होती. यांना स्वतंत्र पश्तून राष्ट्र हवं होतं किंवा अफगाणिस्तानमध्ये जायचं होतं किंवा एक निधर्मी आणि स्वायत्तता असलेला भारतातील भाग म्हणून त्यांना स्थान हवं होतं. पण ब्रिटिशांनी त्यांच्यासमोर पर्याय ठेवले फक्त दोन, एकतर पाकिस्तानमध्ये सामील व्हा किंवा भारतामध्ये सामील व्हा. मग बहुसंख्य लोकांनी रेफरंडमच्या वेळेस पाकिस्तानमध्ये सामील होण्यासाठी अनुकूलता दाखवलेली होती, त्यांनी पाकिस्तानला पसंती दिलेली होती. आजच्या दिवशी यांचा मोठा भाग अफगाणिस्तानमध्ये आहे आणि मोठा भाग हा पाकिस्तानमध्ये आहे आणि यांना सुद्धा पंजाबी डॉमिनंट मिलिटरीचा मोठ्या प्रमाणामध्ये राग आहे. पाकिस्तानपासून वेगळं होण्याची यांची मागणी अगदी स्वातंत्र्याच्या आधीपासूनची आहे, स्वतंत्र राहायचं आहे अशी सुद्धा त्यांची मागणी होती. आता ही सर्व कारणं आहेत ज्याच्यामुळे अ, सिंध याला वेगळं व्हायचं आहे, बलुचिस्तान यांना वेगळं व्हायचं आहे आणि खैबर पख्तूनख्वा यांना सुद्धा वेगळं व्हायचं आहे. सध्या जी काही एकूण परिस्थिती आहे ती परिस्थिती बघता याच्यासाठी अनुकूल किंवा पोषक परिस्थिती निर्माण झालेली आहे असं तज्ज्ञ सांगताना दिसत आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये हे बघणं फार महत्त्वाचं राहील की या तिन्ही भागामध्ये तिथली जनता नेमकी कशा पद्धतीने रिॲक्ट करते येते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.